AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील महिलांना साड्यांचे वाटप करून एक सामाजिक भान जपणारा उपक्रम नुकताच पार पडला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थांच्या संचालिका परिघा आरोटे आणि सोनेरी आरोटे यांनी विशेष उपस्थिती लावून महिलांना साड्यांचे वाटप केले. या उपक्रमामुळे आदिवासी महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर उमटली. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी याप्रसंगी सांगितले की, समाजातील वंचित घटकांपर्यंत मदत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. महिलांना सन्मानपूर्वक मदतीचा हात देणे हे सामाजिक बांधिलकीचे उदाहरण आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण व आदिवासी भागातील महिलांना मानसिक आधार मिळतो, असे मतही व्यक्त करण्यात आले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.